नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वडिलांच्या संपत्तीवर मुलींचा किती हक्क असतो. तर वडिलांच्या संपत्तीवर कुणाचा आणि किती हक्क यावरून नेहमीच वाद होतात. अनेकदा हे वाद अगदी न्यायालयापर्यंत पोहोचतात. अशावेळी न्यायालय काय निवाडा देतात यावर अनेक गोष्टी ठरतात. अशाच एका खटल्यावर सुनावणी करताना मागील वर्षी सर्वोच्च न्यायालयाने वडिलांच्या संपत्तीवर ऐतिहासिक निकाल दिला. याप्रमाणे वडिलांच्या संपत्तीवर जितका मुलाचा हक्क आहे तितकाच मुलीचाही हक्क आहे. विशेष म्हणजे या निकालाने हिंदू वारसा कायदा दुरुस्ती 2005मध्ये या कायद्याची अंमलबजावणी होण्याच्या आधी मृत्यू झालेल्या वडिलांच्या मुलींनाही हा संपत्तीचा अधिकार बहाल केला. त्यामुळे भारतातील पुरुषप्रधान संस्कृतीत मुलींच्या हक्काला कायदेशीर मान्यता मिळाली. अशाच पद्धतीने मुलींना आपले अधिकार देणाऱ्या भारतातील 10 कायद्यांचा आपण आज खास आढावा घेणार आहोत. ते म्हणजे important 10 legal provision about property right to daughter in India. तर पुढे बघूया आपण, पहिला म्हणजे काय आहे, वडिलोपार्जित संपत्तीवर मुलींचा किती अधिकार आहे. हिंदू संपत्ती कायद्यात 2 भाग आहेत. त्यात एक म्हणजे वडिलोपार्जित संपत्ती आणि दुसरी म्हणजे स्वआर्जित संपत्ती. आधी वडिलोपार्जित संपत्तीवर केवळ मुलांचा अधिकार होता, मात्र Hindu varas kayada दुरुस्ती 2005 कायद्यानुसार या वडिलोपार्जित संपत्तीत आता मुलाइतकाच मुलींनाही अधिकार आहे. वडील आपल्या मनाप्रमाणे या संपत्तीचं वितरण करू शकत नाहीत, तसेच मुलीला संपत्ती देण्यास नकारही देऊ शकत नाहीत. आणि दुसरा म्हणजे वडिलांची स्वकमाईची संपत्तीवरील कायदा. वडिलांनी स्वतःची संपत्ती कमावली असेल तर यावर मुलींचा हक्क किती आहे? तर यावर मुलींचा हक्क काही कमकुवत आहे. वडिलांनी स्वतःच्या पैशातून जमिनी खरेदी केली असेल किंवा घर बांधले असेल तर ही संपत्ती कुणाला द्यायची याचा संपूर्ण अधिकार हा वडिलांचा आहे. त्यामुळे अशा संपत्तीत वडिलांनी मुलीला वाटा देण्यास नकार केला तर यासाठी मुलींना कोणतेही कायदेशीर संरक्षण नाही आहे. तिसरा म्हणजे काय, तर इच्छापत्र न लिहिताच वडिलांचा मृत्यू झाल्यास तर काय आहे कायदा. वडिलांनी जिवंतपणी आपल्या संपत्तीचे वितरणाबाबत इच्छापत्र तयार केले नाही आणि अशातच त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या सर्व वारसदारांना या संपत्तीवर समान अधिकार असतो.
म्हणजेच अशा स्थितीत मुलींचाही या संपत्तीवर मुलाइतकाच अधिकार असतो. चौथा नंबर म्हणजे मुलींचं लग्न झाल्यास कायदा काय आहे. आधी मुलींना केवळ कुटुंबाचा सदस्य मानले जात होतं, मात्र संपत्तीमध्ये समान वारसाचे अधिकार नव्हते. मुलींचं लग्न झाल्यावर तर तिला माहेरच्या घरचा सदस्य देखील मानलं जात नव्हतं. मात्र 2005मध्ये कायद्यात झालेल्या दुरुस्तीनंतर आता मुलींना वडिलांच्या संपत्तीत समान वारस मानलं जातं. मुलीचं लग्न झालं असलं तरी मुलीचा वडिलांच्या संपत्तीमध्ये अधिकार असतो. आणि पाचवा म्हणजे काय आहे की मुलीचा जन्म 2005 पूर्वीचा असेल आणि वडिलांचा मृत्यू झालेला असेल तर काय, तर हिंदू वारस कायद्यानुसार 2005 मुलीचा जन्म हा कायदा लागू होण्याच्या आधी झालेला असो अथवा नंतर, याने काही फरक पडत नाही. वडिलांच्या संपत्तीत मुलींचा मुलाइतका समान अधिकार असेल, मग ही संपत्ती वडिलोपार्जित असो किंवा स्वकमाईची असो. मात्र वडिलांचा मृत्यू हा कायदा लागू होण्याच्या आधी झालेला असेल तर मात्र अशा मुलींना वडिलांच्या संपत्तीवर अधिकार सांगता येणार नाही. त्यांच्या संपत्तीत वाटप वडिलांच्या इच्छापत्रानुसारच होईल. सहावा म्हणजे काय, भावासोबत सामायिक गृहकर्ज घेऊ शकतो का किंवा घ्यायचे नाही? तर भाऊ आणि बहीण सामायिकपणे घरासाठी कर्ज घेऊ शकतात, मात्र त्याआधी काही गोष्टी काळजी घेण्याचा आपल्याला गरज आहे. याप्रमाणे बहिणीने कर्जात भावासोबत वाटेकरू होण्याआधी घराच्या मालकीत कागदपत्रावर भावासोबत आपलंही नाव आहे की नाही याची पहिला खात्री घ्यावी. त्यानंतर कर्ज घ्यायचं की नाही हे ठरवायचं. सातवा म्हणजे नवऱ्याचा पगार माहिती करून घेण्याचा बायकोला पूर्ण अधिकार आहे, तर पत्नीला आपल्या पतीच्या पगाराची माहिती घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. विशेषतः पोटगी मिळवण्याच्या उद्देशाने ही माहिती पतीला द्यावी लागते. पत्नी ही माहिती अधिकार कायद्याअंतर्गत देखील मागू शकते. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने 2018मध्ये दिलेल्या निकालानुसार पत्नीला पतीच्या पगाराची पूर्ण माहिती मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे. 8 म्हणजे अनुकंपा तत्वावर वडिलांच्या जागेवर मुलाप्रमाणे मुलींनाही नोकरीचा अधिकार आहे काय? म्हणजेच नोकरीवर असताना वडिलांचा मृत्यू झाल्यास कोणत्याही संस्था अथवा कंपनीत अनुकंपा तत्वावर मुलाप्रमाणेच मुलींनाही नोकरीचा अधिकार आहे. याबाबत देशभरात अनेक उच्च न्यायालयाने विविध खटल्यावर निवाडा देताना ही गोष्ट स्पष्ट केली आहे. केवळ मुलगी विवाहित आहे किंवा अविवाहित आहे या मुद्द्यावर तिला अनुकंपा नोकरीचा अधिकार नाकारता येणार नाही. याबाबत विलासपूर उच्च न्यायालय, छत्तीसगड उच्च न्यायालय आणि मद्रास उच्च न्यायालय यांनी हे महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत.
नववं काय आहे, पत्नी आणि मुलीच्या संमतीशिवाय वडील मुलाला संपत्ती भेट देऊ शकतात का? समजा वडिलांनी स्वकमाईतून मिळालेली संपत्ती वडील आपले पत्नी किंवा मुलीची संपत्ती संमती न घेतात मुलाला भेट देऊ शकतात का किंवा त्याच्या नावावर करू शकतात का? पत्नीला घराबाहेर काढले असेल अशा स्थितीत पत्नी याला आव्हान देऊ शकते, तसेच पोटगीची मागणी करू शकते. मुलगी देखील वडिलांच्या निर्णयाला कायदेशीर पातळीवर आव्हान देऊ शकते. दहावा म्हणजेच पतीबाबतचे हक्क. लग्नानंतर पतीच्या संपत्तीला पत्नीचा कायदेशीर हक्क नाही, मात्र पतीच्या आर्थिक स्थितीनुसार पत्नी पोटगीची मागणी करू शकते, त्याला तिचा कायदेशीर अधिकार आहे. तर हे होतं मुलीला वडिलांच्या संपत्तीवर किती अधिकार आहे, त्यांच्या वडिलावर, त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर आणि मित्रांनो त्याच्या लग्न झाल्यानंतर त्याच्या पतीवर किती अधिकार आहेत. तरी आपण पूर्ण अधिकार बघितलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर असे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो, धन्यवाद.